नमस्कार, आमची शाळा जिल्हा परिषद शाळा गांगोडी कुंडपाडा.
श्रेयस, मला तू स्पेक्टॅक्युलरची Spelling सांग बरं.
SPECTACULAR, spectacular म्हणजे दिमाखदार.
Very good. Renuka, मला तू एक्सचेंज याची Spelling सांग बरं.
EXCHANGE, exchange म्हणजे अदलाबदल.
छान. आदित्य, मेजरमेंट याची Spelling सांग.
MEASUREMENTS, measurements म्हणजे मापे.
मापे. छान छान. काजल, मला तू इन्स्ट्रुमेंट याची Spelling सांग.
INSTRUMENTS, instruments म्हणजे उपकरणे.
छान, नाईस. केतन, मला तू इमॅजिनेशनची Spelling सांग.
IMAGINATION, imagination म्हणजे कल्पनाशक्ती.
व्हेरी गुड, कल्पना शक्ती. छान. अनुष, अनबिलिव्हेबल याची Spelling सांग.
UNBELIEVABLE, unbelievable म्हणजे अविश्वसनीय.
छान, व्हेरी गुड. कौतुक, मला डिझाईनची Spelling सांग बरं.
DESIGNS, design म्हणजे नक्षीकाम.
वा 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 वा, नक्षीकाम. लकी, एक्सपेरिमेंटची Spelling सांग बरं.
EXPERIMENT, experiment म्हणजे प्रयोग.
छान छान छान, व्हेरी गुड. प्रीती, क्रम्पल ची Spelling सांग.
CRUMPLE, चुरगळणे.
crumple म्हणजे? चुरघळणे. छान. प्रशिक, फोटोग्राफी याची Spelling सांग बरं.
PHOTOGRAPHY, photography म्हणजे छायाचित्रे घेण्याची पद्धत.
छान छान, व्हेरी गुड, व्हेरी.